मराठा समाज जातीयवादी असता तर मुंडे साहेबांना निवडूनच दिलं नसतं असं सूचक विधान मनोज केलंय मराठ्यांना तुम्ही विरोधक समजत असाल तर मग मी ते तुम्हाला कसे निवडून देतील असं सूचक विधान जरांगी मुंडे बहीण भावाला उद्देशून केलंय माजरगाव इथल्या संवाद बैठकीमध्ये जरांगेंनी पंकजा आणि धनंजय मुंडे यांना अप्रत्यक्ष टोला लगावलाय तुम्ही आम्हाला शकतो म्हणाल्या मराठा विरोधात असताना मुंडे साहेबांना मराठा निवडूनच दिलं त्यांच्या मुलीला खासदार केलंच नसत त्यांच्या पुतण्याला आमदार केलंच नसत आणि त्यांच्या दुसऱ्या मुलीला सुद्धा आमदार केलं नसत एवढे मदत करून तुम्ही जर आम्हाला असला तर मला गट मला एवढे समोर तुम्ही आमच्यात मागे तुम्ही हैतरी किती चहा लाख तुम्ही साडेचार लाख तीन लाख साडेतीन लाख